नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे भेंडीची भाजी. तर सुकी भेंडीची भाजी बनवणार आहोत आपण आणि एकदम अशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथं मी भेंडी घेतली आहे, अति बारीक कट करून घ्यायची आपल्याला. तर भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण भेंडी बारीक कट करून घेऊ. तर भेंडीची पुढची साईड आणि मागची साईड आपल्याला कट करून घ्यायची. या पद्धतीने आपण सर्व भेंडी कट करून घेणार आहोत. भेंडी इथे बारीक कट करून झाली. तर त्यानंतर आपण इथं एक कांदा घेणार आहोत आणि एक टोमॅटो. तर आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर गॅसवरती मी कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तर इथं मी दोन पळी तेल घालते. इथं तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची थोडीशी. त्यानंतर याच्यामध्ये जिरे घालायचे. त्यामध्ये इथं मी लसूण घालते. तर मी थोडासा लसूण ठेचून घेतलेला आहे जाडसर. त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि आपण हा बारीक कट केलेला कांदा घालून घेणार आहोत. आता हे छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता कांदा परतले आपला, तर त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. आता हे छान असं परतून घ्यायचं. इथं टोमॅटो परतून झाले, तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. याच्यामध्ये थोडी हळद घालायची, लाल तिखट, त्यानंतर धना पावडर. तर आता हे परतून घेऊ आपण. आता याच्यामध्ये लगेच भेंडी घालून घेणार आहोत आपण बारीक कट केलेली. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. आता हे सर्व एकत्र मिक्स केलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक पाच एक मिनटं शिजवून घेऊया भेंडी. आता आपण झाकण काढून घेऊया. पाच एक मिनटं झाले, तर भेंडी छान अशी थोडीशी शिजलेली आहे.
तर यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालूया. तर शेंगदाण्याचा कूट मी थोडासा आहे ना जाडसर केलेला आहे, तर तो घालून घ्यायचा आहे. आता हे छान असं मिक्स करायचं आहे. आता याच्यावरती परत दोन ते तीन सेकंद झाकण ठेवून शिजून. तर इथं आपली भा भेंडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर छान अशी रेसिपी झाली आपली. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.